नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना सी फडके लिखित कादंबरी इशारा, प्रकरण पहिले. होय महाराज, मला पुष्कळच सांगायचं आहे. कोर्टातल्या भाषणाचा प्रारंभ आपण असाच करू याबद्दल वासुदेवाला शंका नव्हती. त्यामुळं आपण जेव्हा खुनाच्या खटल्यातील आरोपी म्हणून कोर्टापुढे उभा राहू व आरोपी तुला काही सांगायचं आहे का असं जेव्हा कोर्ट आपल्याला विचारील तेव्हा आपण काय काय बोलू याचा विचार तो करू लागला. की प्रत्येक वेळेस या एका वाक्याचा तो चटकन उच्चार करून टाकीत असे व ते उच्चारून झाल्यावर पुढे काय बोलायचं ते मनाशी ठरवू लागत असे. आजही हे वाक्य उच्चारल्यावर तो थांबला. एका भिंतीपासून दुसऱ्या भिंतीपर्यंत त्यानं फेरी घातली आणि मग जागच्या जागी उभं राहून जणू कोर्टात आहोत अशी कल्पना करून तो पुढे बोलू लागला. मला गुन्हा कबूल आहे. खून केल्यानंतर मी पळून गेलो नव्हतो, पोलिसांच्या स्वाधीन झालो होतो. गुन्हा नाकबूल करण्याची माझी इच्छा केव्हाच नव्हती, आत्ताही नाही. जे कृत्य मी केलं ते परिणामांची जाणीव ठेवूनच केलं. शिक्षा भोगायला मी तयार आहे. मी ही शिक्षा भोगली तर माझ्या हातून समाजाची मोठी सेवा घडेल अशी माझी श्रद्धा आहे. मी खून केला तो केवळ एका व्यक्तीचा प्राण घेण्याच्या हेतून नव्हे, समाजाला जागं करण्याच्या हेतूने मी ते कृत्य केलंय. मला देहांत शिक्षा होईल हे मला माहीत आहे, परंतु मला त्याचा खेद होणार नाही. माझा प्राण जाईल, परंतु या खटल्याची आणि शिक्षेची हकीकत ऐकून समाजाचा प्राण परत येईल. आंधळ्या समाजाचे डोळे उघडतील. माझी हकीकत कोर्टानं नीट लक्ष देऊन ऐकून घ्यावी अशी माझी विनंती आहे. वासुदेव पुन्हा थांबला. तो क्षणभर जागच्या जागी उभा राहिला आणि मग एरझाऱ्या घालू लागला. एकदा त्याची सावली समोरच्या भिंतीवर लांबच्या लांब पडलेली व त्याच्या एकेका पावलाबरोबर लहान लहान होत गेलेली त्याच्या नजरेला दिसे. एकदा ती त्याच्या पाठीमागे लहानाची मोठी होत असे. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. वारा घोंगावत होता. खिडकीतून पाण्याचे तुषार आत येत होते. वाऱ्याच्या झोतानं खिडक्यांवरचे पडदे फुगत होते. एका भिंतीवर खिळ्याला टांगला आरसा किंचित डगडगत होता. टेबलावर काचेच्या दडपणाखाली ठेवले कागद फडफड वाजत होते. परंतु वासुदेवाला कल्पना करता येत होती की आपण कोर्टात आहोत. आरोपीच्या पिंजऱ्यात आपण उभे आहोत. आपल्या हातात जाड जाड गारगार बेड्या आहेत. उंच व्यासपीठावर खुर्चीत न्यायाधीश बसले आहेत. ज्युरीतले लोक आपल्याकडे बघत आहेत.
कोर्टाच्या त्या काहीशा अंधाऱ्या जागेत लोकांची खूपच गर्दी झाली आहे व त्यांची आपसातील कुजबूज आपल्या कानी पडत आहे. त्या गर्दीत आपल्याला ओळखणारी कित्येक माणसं आहेत. ती एकमेकांना विचारित आहेत, काय या वासुदेवानं खून केला? ज्याचा स्वभाव आनंदी आणि प्रेमळ, ज्याचा चेहरा नेहमी हसरा, ज्यानं द्वेष तर राहोच पण कुणाचा मत्सर देखील केला नाही, त्या या वासुदेवानं? आपले मित्र आपल्याकडे बघत आहेत. त्यांच्या नजरेतील विस्मय आणि सहानुभूती अगदी उघड दिसत आहे. परंतु त्यांची सहानुभूती आपल्याला नको आहे, नको. ज्या समाजात आपले हे मित्र आणि इतर असंख्य माणसं आंधळेपणानं वावरत आहेत त्या समाजाला लागलेली एक घातूक कीड निपटून टाकण्यासाठीच आपण खून केला आहे. तो काय लोकांनी सहानुभूती दाखवावी, दया करावी, आपल्या सुटकेसाठी प्रार्थना करावी म्हणून? मित्रांच्या नजरेला उलट कृतज्ञतेची नजर देण्याचं काही कारण नाही. कोर्टातील ती कुजबूज चालूच आहे. अंधार वाढला म्हणून दिवे लागत आहेत. पट्टेवाले इकडून तिकडे हिंडत आहेत. अंगावरचे काळे झगे सरसावीत चालणाऱ्या वकिलांचे बुटांचे अस्पष्ट आवाज होत आहेत. टेबला टेबलावरच्या कागदांच्या चवडी वर खाली केल्या जात आहेत. कोर्टातला हा देखावा वासुदेवाच्या नजरेपुढे उभा राहिला. गेले कित्येक दिवस तो देखावा त्याच्या दृष्टीत दिसला होता. ज्या ज्या वेळेस मनाशी ठरवलेल्या खुनाचा आणि पुढच्या परिणामांचा विचार तो करीत असे त्या त्या वेळेस त्याची कल्पना कोर्टातलं ते दृश्य त्याच्यापुढे उभं करी. आरोपी, तुला काही सांगायचं आहे काय? असं कोर्टाने विचारल्यावर तो म्हणणार होता, होय महाराज, मला पुष्कळ सांगायचं आहे. आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहून कोर्टाला आणि ज्युरीला उद्देशून तो जे बोलणार होता ते खोलीत एरझारा घालता घालता तो पाठ केल्याप्रमाणे मनाशी म्हणे, माझी हकीकत कोर्टानं नीट लक्ष देऊन ऐकून घ्यावी अशी माझी विनंती आहे. मला जे सांगायचं आहे ते सारं मी लिहून काढलेलं आहे. नीलकंठचा खून करण्यापूर्वीच लिहून काढलेला आहे मी. ते कोर्टाला वाचून दाखवण्याची मला परवानगी असावी. मग लिहून काढलेल्या साऱ्या गोष्टी तो वाचून दाखवणार होता. त्या लिहून काढल्या पाहिजेत असं त्यानं मनाशी पुष्कळ वेळा ठरवलं होतं, परंतु त्याच्या हातून लिहिणं घडलं नव्हतं. आज मात्र तो लिहिण्यास प्रारंभ करणार होता, कारण खुनाचा दिवस आता जवळ आला होता. अवघ्या अवघ्या दोन दिवसावर.
नीलकंठ परगावी गेलेला होता. ज्या दिवशी तो परत येणार होता त्या दिवशीच वासुदेव त्याला या जगातून नाहीसा करणार होता. गोळी चालवून, त्याच्या गुन्ह्याची त्याला जाणीव देऊन, देवाचं नाव घ्यायला सांगून. बिंबालाही अशी जगातून नाहीशी करावी असं कित्येकदा त्याच्या मनात आलं होतं, परंतु त्याबद्दल त्याच्या मनाचा निश्चय झाला नव्हता. नीलकंठाचा प्राण घेण्याचं मात्र त्यानं पक्कं ठरवलं होतं. पापाच्या खातिरात लोळणाऱ्या आणि दुसऱ्यांना ओढणाऱ्या माणसांना शुद्धीवर आणण्याचा अखेरचा उपाय होता तो. समाज आपलं कोणतंही पारिपत्य करू शकत नाही असं समजणाऱ्या माणसांना आणि अशा माणसांच्या वागण्याकडे डोळे झाक करणाऱ्या उदासीन समाजाला जागं करण्याचा तो एक मार्ग होता. नीलकंठाला मारायचं त्यानं ठरवलं होतं. आणखी दोन दिवसांनी जे काही लिहावयाचं ते त्याच्या आत लिहून संपविलं पाहिजे. वाऱ्याच्या झोतानं कॅलेंडरचा कागद फडफडत होता, त्याकडे त्याची नजर गेली. आता फक्त दोन दिवस उरले होते. लिहिण्याच्या बाबतीत आता उशीर करून चालण्यासारखा नव्हता. आज प्रारंभ करायचाच असं वासुदेवानं ठरवलं होतं. सबंध दिवसभर पावसानं झोड उठवली होती. आता रात्रीही ती कमी झाली नव्हती. पावसाच्या जाड जाड सरींचा धो धो आवाज आणि वाऱ्याचा सळसळाट सारखा ऐकू येत होता. खिडक्यांचे पडदे फुगले की फटीतून रस्त्यावरच्या दिव्यांच्या प्रकाशात चमचमणाऱ्या पाण्याच्या सरी दिसत होत्या. पावसाचा शिडकावा खोलीत शिरत होता. वासुदेवाच्या मनात आलं, आता टेबलापाशी बसून लिहावयास प्रारंभ केलाच पाहिजे. परंतु टेबलाकडे जाण्याऐवजी तो खिडकीजवळ गेला. त्यानं पडदा पुरा सरकविला आणि पाण्याचे तुषार व वाऱ्याचा झोत अंगावर येत होता तरी तो खिडकीच्या कट्ट्यावर रेलून बाहेर बघू लागला. त्याच्या तोंडावर आणि अंगावर पाण्याचा आणि वाऱ्याचा फवारा सपकन लागला. तो त्याला सुखाचा वाटला. तो आणखी वाकला आणि बाहेर पाहू लागला. रात्र बरीच झाली होती. वृष्टी सुरू होती, परंतु माणसांचे व्यवहार चालूच चालूच होते. समोरच्या इराण्याच्या हॉटेलात कप बशा वाजत होत्या. दो आना, छे आना अशा आरोळ्या उठत होत्या. अर्धी भिजलेली ओली झालेली माणसं आत शिरत होती, बसत होती, खात होती, मोठ्या आवाजात बोलत होती, विड्या फुंकीत होती. फुटपाथच्या फरशीवर पागोळ्या वाजत होत्या. जेमतेम कमरेखाली हातभर आलेलं धोतर, अंगात कुडतं आणि त्यावर जाड रंगाचं चिटाचं जाकीट, डोक्याला दोन्ही कान झाकून टाकणारी विचित्र लाल बनातीची टोपी, अशा वेशातला किडकिडीत अंगाचा काळा सावळा वसईकडला एक बागवान हिरव्या सालीच्या केळ्यांचे मोठे मोठे घड जिच्या दोन्ही टोकांना बांधलेले होते, अशी काठी कवडीसारखी खांद्यावर घेऊन फुटपाथवरून पाणी चुकवीत घाईनं चालला होता.
पलीकडे कोपऱ्यावर आता बंद असलेल्या एका फाउंटन पेन रिपेअरच्या दुकानाच्या फळीवर एक गंडेऱ्या आणि शेंगा विकणारा बसला होता. त्याच्या पाठीतला डबडा दिवा धूर सोडीत होता. रस्त्यावरून एखादी मोटर वेगानं गेली की पाण्याचे फवारे उडत होते आणि तिच्या दिव्यांच्या प्रकाशात रस्त्यावरची छोटी मोठी डबकी दिसत होती. रात्रीच्या अंधारात आणि उजेडात पावसापाण्यात माणसं खात पीत होती, बोलत बसत होती, धावत होती. माणसाचं जगणं चालू होतं. जगण्याच्या क्रियेचं ते चमत्कारिक स्वरूप पाहता पाहता वासुदेवाला नीलकंठाची आठवण झाली. त्याचं स्वतःचं जगणं तो आता संपवणार होता. दोनच दिवसांनी तो सारं काही लिहून ठेवणार होता. आज लिहायला आरंभ केलाच पाहिजे. तो खिडकीतून दूर झाला, आपल्या टेबलापाशी गेला. त्यानं काचेचं दडपण दूर करून त्याखालचे कागद हाती घेतले व जुळविल्यासारखे करून टेबलावर मांडले. दौत उघडली, फाउंटन पेन भरून घेतलं. लिहिण्यासाठी म्हणून तो खाली वाकला, परंतु लिहावयास प्रारंभ करण्याऐवजी फाउंटन पेन हातात धरून त्याच्या टोकाकडे तो बघतच राहिला. त्याच्या डोक्यात विचारांची गर्दी झाली होती. गर्दीपेक्षाही गुंतागुंत अधिक झाली होती. कोणत्या विचारातून कोणता विचार निघत होता ते त्याला कळत नव्हतं. मनातल्या साऱ्या गोष्टी लिहावयाच्या तर तर कोणती गोष्ट आधी लिहिली पाहिजे व कोणती मग ते त्याला ठरवता येत नव्हतं. जी एकंदर हकीकत लिहायची ती अनेक वर्षांची होती, लांब लचक होती. तिच्यात अनेक लहान मोठ्या घटना होत्या हे तर झालंच, पण त्यातली कोणती घटना आधी सांगावी ते ठरवणं कठीण होतं. वासुदेव सराईत लेखक नव्हता. जी हकीकत लिहून काढायची तिचा प्रारंभ कुठे करावा ते त्याला कळत नव्हतं. जे जे घडलं होतं ते सारं त्याच्या मनापुढे होतं. त्याला स्पष्ट आठवत होतं. असंख्य वेळा त्या सगळ्या गोष्टींची उजळणी त्यानं आपल्या मनाशी केली होती. त्यामुळेच नीलकंठाचा खून करण्याचा त्याचा विचार दृढ होत गेला होता. परंतु पुन्हा पुन्हा आठवल्यामुळेच की काय, अनेक वर्षातल्या अनेक घटनांचा आता एक प्रकारचा संकलित सारांश त्याच्या मनात तयार झाला होता. एखाद्या द्रव पदार्थाचा आठवून आठवून अर्क उरावा तसं त्या आठवणीचं झालं होतं. त्या जेव्हा वासुदेवाच्या मनात येत तेव्हा क्षणार्धात एकदम सगळ्या येत व आल्या की तो मनाशी म्हणे, मला हे कृत्य केलंच पाहिजे. एक एक घटना क्रमाक्रमानं आठवावी असं प्रथम काही दिवस त्यानं केलं होतं, परंतु आता त्याला तसं करता येत नसे. त्या साऱ्या आठवणी एकमेकीत मिसळून गुंतून गेल्या होत्या आणि त्यांचा एकच एक लहानसा पुंजका तयार झाला होता.
एकेका आठवणीचा निराळेपणा असा काही राहिला नव्हता. त्यामुळं आता जेव्हा वासुदेव लिहावयास बसला तेव्हा त्याला एक घटना दुसरीपासून वेगळी करूनच पाहताच येईना. कोणती गोष्ट प्रथम कागदावर लिहावी ते त्याला कळेना. नीलकंठाचा प्राण घेण्याचं आपण का ठरवलं ते विस्तारानं लिहिण्याची त्याची इच्छा होती. का ठरवलं? या क्षणाला त्याला एवढंच समजत होतं की यापुढे स्वस्थ बसणं त्याला अशक्य झालं होतं, म्हणून तो नीलकंठाला ठार करणार होता. उघड्या डोळ्यांनी गोष्टी पाहणं आता शक्य नव्हतं म्हणून बिंबाला उपदेश करून करून तो थकला होता. नीलकंठाला त्यानं समजुतीच्या गोष्टी सांगितल्या होत्या, धमकी दिली होती. बिंबाचा नवरा डॉक्टर भूषण तर काय, तो देवाचा अवतारच होता की काय कुणास ठाऊक. त्याला कसला संताप येतच नव्हता, चीड वाटतच नव्हती, त्याचं क्षमाशीलत्व ढळत नव्हतं. आपली लाडकी बायको बिंबा दुराचारांच्या मार्गाने कितीही दूर गेली असली तरी ती सद्वर्धनाच्या वाटेकडे परत येईल याबद्दलची त्याची वेडी आशा चिवट होती. वासुदेवाला पुष्कळदा वाटलं होतं, नवरा प्रेमळ, सालस, गरीब मिळाला म्हणून बिंबा अधिकाधिक बिघडत गेली. तिचा पहिला दुराचार कळल्याबरोबर भूषणनं तिच्या मुस्कुटात मारली असती तर ती कशाला बहकली असती. वासुदेवाच्या मनात येई, बिंबाचा एक पट गुन्हा तर तिला बिघडवणाऱ्या नीलकंठाचा दसपट गुन्हा आणि तिला धाक न दाखवणाऱ्या भूषणचा शतपट गुन्हा. भूषणसारखे नवरे असू तरी कसे शकतात याचं वासुदेवाला मोठं नवल वाटे. तो भूषणला म्हणे, ज्याला तू प्रेमळपणा म्हणतोस तो प्रेमळपणा नाही, शुद्ध गाढवपणा आहे तो. तुझा शांतपणा म्हणजे निव्वळ भेकडपणा आहे. तुला तुला संताप कसा येत नाही? बिंबाला तू चाबकाखाली फोडून कशी काढीत नाहीस? भूषण त्याला म्हणे, हाणामारीनं किंवा अत्याचारानं माणसाचं मन पालटत नसतं. तो विचारी, मग पापी मनुष्य कशानं सुधारतं? भूषणचं ठराविक उत्तर होतं, क्षमेनं, शांतीनं, प्रेमानं. भूषणची ती विचारसरणी वासुदेवाला हास्यास्पद वाटत होती. भूषणच्या क्षमाशीलतेचा त्याला वीट आला होता, संताप आला होता. बिंबाची लहान सोन्यासारखी मुलगी कुसुम, तिच्याकडे पाहिलं की भूषणचा वेडेपणा, बिंबाचा वाह्यातपणा, नीलकंठाचा दुष्टपणा सहस्त्रपटींनी वाढल्यासारखा वासुदेवाला दिसू लागे.
समाजात वाढणाऱ्या दुराचाराच्या प्रवृत्तीचं चित्र एकदम खूप मोठं आकार घेऊन डोळ्यांपुढं उभं राहिल्यासारखं त्याला वाटे. बोलून चालून कुसुम म्हणजे एक लहान बालिका होती. बिंबाच्या दुर्वर्तनाचा तिला काय बोध होणार? ती आपली आई आहे एवढंच तिला कळत असे. मात्र आपली आई इतर आयांसारखी नाही, तिचा आपल्यावर जीव नाही हे तिनं जणू बालकांच्या उपजत बुद्धीनं ओळखलं होतं. तुला आई आवडते का असं तिला विचारलं की ती भुया दुमडून मान हलवून म्हणे, मला नाही आवडत आई. का? असा प्रश्न केला की ती आणखीच नाराज चेहरा करून उत्तर दे, ती फार वाईट आहे. त्या बालिकेचं ते बोलणं ऐकलं की वासुदेवाच्या मनात येई, कुणीच कसं जागं होत नाही. त्याला किळस येई, संताप येई. त्यानं पुष्कळ दिवस सारं पाहिलं होतं, सहन केलं होतं, वाट पाहिली होती. आता वाट पाहणं त्याला अशक्य झालं होतं. काहीतरी केलंच पाहिजे आणि ते आपणच केलं पाहिजे असं त्यानं ठरवलं होतं. आता या क्षणाला त्याला एवढंच लिहिण्याचं सुचत होतं, काहीतरी केलंच पाहिजे आणि ते आपणच केलं पाहिजे असं मला वाटलं म्हणून म्हणून एवढाच साऱ्या हकीकतीचा सारांश होता आणि तेवढाच त्याला आता सुचत होता. परंतु कोर्टाला जी लेखी हकीकत सादर करायची ती एवढीच असून कसं भागेल? कोर्टाला आणि जगाला सारं सारं कळावं अशी त्याची इच्छा होती. बिंबा, भूषण, नीलकंठ यांच्या स्वभाव चित्रातल्या एकूण एक छटा लोकांना स्पष्ट दिसाव्यात. बिंबाच्या अधपाताचा दोष समाजाकडे देखील कसा आणि किती होता हे उघड व्हावं या हेतूनं त्याला साऱ्या गोष्टी सांगायच्या होत्या. बिंबाविषयी त्याच्या स्वतःच्या मनात कोणत्या भावना होत्या, ती त्याला किती प्रिय होती आणि प्रिय असल्यामुळे तिचं स्वैर वर्तन त्याला किती असह्य झालं होतं. तिला त्यानं कितीदा उपदेश केला होता, नीलकंठाचा सहवास तुटावा यासाठी किती प्रयत्न केले होते, तिची कितीदा मनधरणी केली होती, कितीदा निर्भर्सना केली होती, त्याच्या देखील हकीकती त्याला सांगायच्या होत्या. हे सारं सांगायचं म्हणजे अगदी प्रारंभापासून सुसंगतपणे सांगायला हवं होतं. परंतु गेल्या कित्येक वर्षातल्या ज्या घटनांचा शेवट तो करणार होता, नीलकंठाचा प्राण घेऊन करणार होता, त्यातली पहिली कोणती म्हणावी ते त्याला चटकन समजत नव्हतं.
वाकडं तिकडं गुंडाळलेलं सुताचं बंडल उलगडण्यासाठी हाती धरावं आणि सुताचं टोकच सापडू नये असं त्याचं झालं होतं. एकंदर हकीकतीचं पहिलं टोक त्याला सापडत नव्हतं. फाउंटन पेनच्या टोकाकडे बघत तो कितीतरी वेळ स्वस्थ राहिला. एकदा त्याला वाटलं काहीच लिहू नये, जे करायचं ठरवलं आहे ते करावं, फाशी जावं, बस. करायचं आहे काय साऱ्या हकीकतीचा पाढा वाचून? फार तर एवढं सांगावं की बिंबासारख्या बायका आणि नीलकंठासारखे पुरुष समाजात असता कामा नयेत, म्हणून मी नीलकंठाचा प्राण घेतला, एवढाच जबाब द्यावा. या विचारानं त्यानं फाउंटन पेनचं झाकण देखील लावलं. पुढ्यातले कागद दूर सरकविले. परंतु पुन्हा त्याच्या मनात आलं, असं करून कसं भागेल? नीलकंठाला शासन करण्याची त्याची जितकी इच्छा होती त्यापेक्षाही समाजाला जागं करण्याची होती. त्यासाठी जगाला सारं कळवायलाच हवं होतं. त्यानंच ते सारं सांगितल्यावाचून ते जगाला कसं माहीत होणार होतं? सारं लिहून काढलंच पाहिजे. हम्म इत्यंभूत सुसंगत. त्यानं दूर लोटलेले कागद जवळ ओढले. फाउंटन पेनचं झाकण पुन्हा काढलं. लिहावयास प्रारंभ करण्यासाठी तो जोरानं विचार करू लागला. तो मनाशी म्हणाला, नीलकंठाची आणि बिंबाची पहिली भेट झाली तोच या कहाणीचा आरंभ म्हटला पाहिजे खचित. आपल्याला जे सांगावायचं आहे त्याचा प्रारंभ तिथूनच करावा. परंतु त्याच्या मनात आलं, छे, हा नव्हे खरा प्रारंभ. बिंबाचं लग्न भूषणसारख्या माणसाशी झालं नसतं तर पुढच्या गोष्टी घडल्याच नसत्या. त्या लग्नातच साऱ्या विपरीत प्रकाराचं बीज होतं. त्या लग्नात का बिंबाच्या स्वभावात? ज्या परिस्थितीनं बिंबाचा स्वभाव घडवला त्या परिस्थितीत बिंबाचा बाप नसता तर तिचा स्वभाव असा बनला असता काय? तिचा बाप एक विद्वान नामांकित पण गरीब कीर्तनकार नसता तर? त्याच्या मायेचे छत्र बिंबाला दीर्घकाळ लाभलं असतं तर? त्याची जीवित यात्रा अकस्मात संपली नसती तर? एखाद्या माळेतला एक एक मणी ओढून खाली सरकावा त्याप्रमाणे एक एक घटना आठवीत वासुदेव मागं मागं जाऊ लागला. की ते असंख्य प्रसंग कार्यकारण भावानं एका सूत्रात गोविले गेले होते त्याचा त्याला चमत्कार वाटला. त्याच्या मनात आलं, माणसाच्या आयुष्यात जे जे घडतं ते ते योगायोगानेच घडतं.
त्या निरनिराळ्या योगायोगात सुसंगती फारशी नसते, परंतु त्यात क्रम असतोच. प्रत्येक गोष्ट दुसऱ्या कोणत्या तरी गोष्टीशी जोडलेली असते. योगायोगांची साखळी तयार होते. एकेका साखळीला एकेका व्यक्तीचं आयुष्य असं आपण नाव देतो. अनेक माणसांचे आयुष्य एकमेकात गुंतली जातात. बिंबा, तिची आई, तिचे वडील, भूषण, नीलकंठ अशा कितीतरी व्यक्तींच्या आयुष्याच्या साखळ्या एकमेकीत गुंतल्या होत्या. वासुदेव मनाशी म्हणाला, या गुंतागुंतीत माझ्याही जीविताची साखळी आहेच. बिंबाविषयी माझ्या काही विशिष्ट भावना होत्या आणि थोड्या बदललेल्या स्वरूपात अजूनही आहेत. म्हणूनच ना मी नीलकंठचा खून करणार. एकमेकीत गुंतलेल्या या सगळ्या साखळ्या सोडवायला हव्यात. एकेकीचा दुवा निराळा करायला हवा, तरच एकंदर हकीकतीचा प्रारंभ सापडेल आणि सांगता येईल. कोणता दुवा, कोणता प्रारंभ? ज्या चमत्कारिक प्रदीर्घ हकीकतीचा अंत नीलकंठाच्या खुनात होणार आहे तिचा खरा प्रारंभ कुठे झाला? कुठे कुठे बरं? वासुदेवानं काही वेळ मनाशी विचार केला आणि नंतर त्यानं लिहावयास प्रारंभ केला. त्यानं भराभर दोन तीन चार कागद लिहिले. मग तो थांबला, उठून खिडकीजवळ गेला. आता वारा जोरानं वाहत नव्हता. पावसाचा जोरही ओसरला होता. झाडाच्या पानांतून ठिबकल्याप्रमाणे पाण्याचे थेंब अंतरा अंतरानं ठिबकत होते. रस्त्यावरची रहदारी थांबल्यासारखी दिसत होती. समोरच्या इराण्याच्या हॉटेलात फरशीवर जिकडे तिकडे लोकांच्या पायाने आणलेला चिखल सारवल्यासारखा दिसत होता. खुर्च्यावर माणसं नव्हती. एकाच खुर्चीवर एक म्हातारा मुसलमान गाडीवाला पावाचे तुकडे चहात भिजवून खात होता. त्याची गाडी बाहेर रस्त्यावर उभी होती. गाडीचा घोडा चिंब भिजल्या अवस्थेत खाली मान घालून उभा होता. गंडेरीवाला आता उठून गेला होता. रस्त्यात अगदी शांत झालं होतं. रस्त्यातल्या छोट्या मोठ्या डबक्यातलं पाणी एखादा थेंब त्यात पडला की थोडं हलत होतं. वासुदेव काही वेळ खिडकीबाहेर पाहत उभा राहिला. मग तो टेबलाजवळ परत आला आणि खुर्चीत बसला. काय लिहिलं ते वाचून पाहावं म्हणून त्यानं कागद हातात उचलून घेतले. तो वाचू लागला. नीलकंठाचा खून मी का केला ते मला विस्तारानं सांगायचं आहे. ते सांगण्यासाठी बिंबाचं संबंध चरित्र मला सांगायला हवं. तिची आणि माझी प्रथम ओळख झाली तेव्हा ती सुमारे एकोणीस वर्षांची असेल.
त्यावेळेस तिचे वडील वारले होते. त्यांच्या पुष्कळ गोष्टी बिंबा मला सांगत असे. कधी कधी मला संशय येई की तिचं बापावर खरं प्रेम नव्हतं, परंतु तो माझा संशय खोटा होता असंही कित्येकदा तिचं बोलणं ऐकताना मला वाटे. ज्या गरिबीत ती लहानाची मोठी झाली त्या गरिबीची तिला पराकाष्ठेची चीड होती. गरीब आई बापांच्या मुलांना मनाजोगे कपडे घालता येत नाहीत, शिकता येत नाही, स्वतःची कसली हौस पुरवता येत नाही, हा मोठा अन्याय आहे असं तिला वाटत असे. अगदी लहानपणापासून आपलं मन आपल्याला कसं मारावं लागलं त्याचं वर्णन ती करी. अमुक वस्तू हवी म्हणून तिनं हट्ट केला की तिच्या बापानं तिची समजूत घालण्यासाठी म्हणावं, बिंबा आपण श्रीमंत आहोत काय? आपण गरीब आहोत बाळ. तिने विचारावं, आपण श्रीमंत का होत नाही? कुणी केलं आपल्याला गरीब? तिचे ते प्रश्न ऐकून तिच्या बापानं गप्प राहावं आणि मग तिनं मनातल्या मनात अधिकच चिडावं. आपला बाप गरिबीत समाधान मानायला तयार असावा आणि तसंच समाधान मानायला त्यांना आपल्याला शिकवावं याचा तिला राग येत असे. बापाबद्दल ती कठोरपणानं बोले. तिचं ते बोलणं ऐकलं की मला वाटे हिनं आपल्या बापावर कधी ममता केलीच नाही. परंतु गरिबीचा विषय सोडला तर बिंबा आपल्या लहानपणच्या इतर आठवणी सांगू लागली की बापाविषयी फार निराळ्या तऱ्हेनं बोलत असे. त्यांच्या गाढ विद्वत्तेविषयी तिला किती आदर होता हे तिच्या बोलण्यावर उघड दिसत असे. त्यांची कीर्तनं किती रंगत असत त्याचं ती वर्णन करी. त्यांच्या आवाजात केवढं माधुर्य होतं ते ती सांगत असे. ती लहान होती तेव्हा एखाद्या वेळेस तिची आई तिला घेऊन त्यांच्या कीर्तनाला जात असे, पण आईजवळ बसण्याऐवजी पेटीवाल्याच्या मांडीवर बसण्याचा हट्ट ती करी. मध्येच खाली उतरून त्यांच्याजवळ येई. ते पुढं मागं पावलं टाकू लागले की त्यांच्या पायात घोटाळे. त्यांच्या मागं उभं राहणाऱ्या साथीदाराला म्हणे, मला उचलून घ्या आणि झांज वाजवू द्या. किती सांगितलं तरी ऐकत नसे ती. म्हणून तिची आई बहुधा तिला घेऊन घरीच राही. मग ती बापाच्या येण्याकडे डोळे लावून बसे. आपले वडील परत आले की आपल्याला खडी साखरेचा मोठा पुडा, फुलांचे हार व गजरे मिळतील हे तिला माहीत असे. शेजारच्या बिराडातल्या कोणत्याही लहान मुलींना त्यांच्या बापांकडून हार मिळत नसत. त्या तिच्याकडे येत व वेण्या करून डोक्यात घालण्यासाठी त्यांना फुलं देताना छोट्या बिंबाला मोठेपणाचा अभिमान वाटे. स्वतःच्या गरिबीचा त्या वेळेपुरता तरी तिला विसर पडे. आपली बिंबा घरी आपली वाट पाहत असेल हे केशवबुवांना ठाऊक असे. कीर्तन आटोपलं की ते घाईनं घरी परत येत. त्या अंगणातूनच बिंबा अशी हाक मारीत. त्या हाकेत त्यांच्या वाणीची सारी नैसर्गिक गोडी एकवटलेली असे. त्यांची बिंबावर किती माया होती व त्यांची किती लाडकी होती त्याचं शब्दांनी वर्णन करणं कठीण होतं.
ते कळायसाठी त्यांच्या तोंडची बिंबा अशी ती गोड गोड मृदू हाक प्रत्यक्ष ऐकायला हवी होती. बिंबा! धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.